आजचा आमचा दुसरा दिवस आहे. आता मी आहे इंदापूरच्या घरी आणि इकडं खूप सारे वारकरी आलेत. सकाळी सात वाजता आलेत. आम्ही उठायच्या आधी सगळे हजर होते आणि चपात्यांचा कार्यक्रम चाललाय, तिकडं स्वयंपाक चाललाय बरंच काही. तर आता मी पण बसते थोड्याशा चपात्या लाटायला. आ हा चांगले दिसतात, सगळे छान दिसतात आणि सगळे पदर घ्यायला लागलेत बघा डोक्यावर. हाय का रे, ही आपली जुनी पिढी हाय का रे, ही आपली जुनी पिढी आणि आता ज्यांचा पदरच दिसत नाही असं झालंय.
तुझाच दिसा नाही, तुझाच दिसा नाही म्हणते ती.
माझा दिसत नाही. हा हे काय दिसतायत की सगळे. हा आता मी पण जाते यांच्या चपात्या लाटायला थोड्याशा.
ह्याच्यावर फास्ट होत्यात ना?
त्याच्यावरती हा फास्ट होतात बघा की एका वेळेस किती किती चपात्या भाजतात त्यांना.
हम्म. आणि चांगलं कसल्या मोठ्या मोठ्या.
त्यांच्या चपात्या एकदम मोठ्या मोठ्या येतात.
हा मोठ्या मोठ्या. त्या दोन चपात्यांच्या तुझ्या त्यांची एक असेल.
हो, माझ्या दोन चपात्या तेव्हा त्यांची एक.
<laughs>
दादांना चाललंय बघा बासुंदी किती सारी करतायत. किती माणसं किती माणसं दोनशे लोक आहेत ना, दोनशे लोकांचा.
दोनशे रुपये. होय नाही,
हो, त्यांनी आधीच केलेलं.
काय टाकलंय हे कळलं पाहिजे.
काय टाकलंय त्यात? लवंग किती टाकली, इलायची किती टाकली, खवा किती टाकला,
मला चार वेळे दिसतात बर का, चार वेळे दिसतात.
हम्म.
दूध आहे, खवा आहे, हा किती टाकले आता काय ते नका विचारू.
तेच की. पण किती टाकले लिटर?
लवंग एक चार पाच किलो टाकायला पाहिजे होते ना.
हा, म्हणजे टेस्ट आले जरा.
हम्म. टेस्ट आले.
लवंगची ना वा,
हा.
दालचिनी थोडी टाकणं गरजेचं आहे. दालचिनी थोडी आहे ना, दालचिनी टेस्ट वाढली असते जरा चांगली.
दालचिनी बी लागेल बरोबर.
खडा मसाला सगळा टाकायला पाहिजे होता का
हे, तडका द्यायचा होता का त्याला?
सगळा नका तडका होईल मग.
वरण चला की पाया पडायला. हा हा अ, बरं खेळा ना, असं काय करताय, बरं खेळा. हा हा. आयो,
वागते राम आगे एक सूर्यप्रकाश सहस्र रश्मी नाग देवा ते आणि पातले आदिल्या.
तर आता संध्याकाळचा कार्यक्रम चालू आहे जेवणाचा. आता जेवणासाठी मस्त असा व्हेज पुलाव बनतोय व्हेज ताटावर, आणि तिकडे लापशी
पुलाव.
लापशी बनती
लापशी बनतोय. आणि काय पकोडे आहेत ना, पालक
हे छोटे वाजता आहेत.
छोटे वाजतात, आयुष वाजतात पैलवान.
पकोडे ना हे छोटे असतात.
आणि पकोडे कुठे गेले? पकोडे नाही बनवले अजून.
पकोडे भिजाय ठेवले तर एक दहा मिनिटांनी पकोडे होऊन जातात, काय अडचण.
भिजाय घातलेत असे भिजल्यावर चांगले होत्यात, मस्त होत्यात. फुगडी खेळून संपलेली फुगडी.
या जेवायला. फुगली हा, मज्जा आली. गुड मॉर्निंग. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. कसे आहात सगळे? नक्कीच मस्त असाल, असेच मस्त राहा, हसत राहा. तर बघा आजची मॉर्निंग झाली आणि ना सकाळ जस्ट उठले मी. शंभू इथं झोपलाय, आहो गेलेत क्रिकेट खेळायला आणि मला आता करायचं आहे शंभूचा टिफिन वगैरे. तर आजचा ब्लॉग हा फुल डे ब्लॉग असणार आहे. मी दिवसभर काय काय करते आणि माझं फुल डेचं रुटीन कसं असणार आहे ते सगळं तुम्हाला जाऊन बघायला भेटेल. आवाज चेंज झाला आहे कारण सकाळ सकाळ उठल्यानंतर असाच आवाज येतो. सो चला, गुड मॉर्निंग.
Good morning.
शेंबडीची आंघोळ वगैरे झाली आणि माझा टिफिन पण बनवून झाला, त्याला डब्याला देते. कोबीची भाजी चपाती. आज खूप दिवसात ना तो म्हणलाय स्वतःहून की मला कोबी खायचं आहे, मग त्याला कोबीची भाजी चपाती आणि नाश्त्याला पोहे केलेत. आता आम्ही लवकर जाते, ऑलरेडी लय उशीर झालाय उठायला आणि सगळ्या गोष्टी. तर त्याला स्कूलवरून सोडून येते आणि मग पुढे कंटिन्यू करते. हाय ना शेमडी? अय चल बनाना घे तुला खायला धर. तर बघा शंभूला सोडून आले स्कूलवरून. खाली आले की मग माझं नेहमीचं ठरलेलं असतं की खाली सगळ्या झाडांना पाणी घालायचं, दारातल्या पायऱ्या आहेत त्या धुवून घ्यायच्या मगच वरती घ्यायचं, कारण एकदा जर मी वरती आले तर मी परत खाली जातच नाही दिवसभर. सो असा विषय आहे. तर बघा इकडे कपडे टाकलेत असे आणि वातावरण म्हणाल तर एक नंबर आहे. म्हणजे पावसाचं रात्री पाऊस येऊन गेलाय, बारीक बारीक रस्ते बिस्ते ओले झालेत आणि मस्त थंड अशी हवा सुटली. आणि ही गॅलरी मला जाम आवडते कारण हिच्या समोर कोणतंही घर नाहीये. इथं तासभर जरी थांबलं तरी काहीच ऑड वाटत नाही आणि छान हवेशीर वाटतं मस्त. आणि तिकडचा मेन रोड पण दिसतो बघा, इकडे गाड्या चालल्यात. हा ब्रिज आहे मांजरीचा, तो पण इथून स्पष्ट दिसतो, छान वाटतं बघायला मस्त.
हम्म, तर आता काय खूप सारं काम पडलंय. होतं असं की तिकडच्या घरी मला एवढं काम लागत नव्हतं, कारण छोटंसं घर होतं, साफसफाई थोडी कमी लागायची. आता फर्निचरवर हात मारा, झाडून पुसून, कपडे हे ते असं खूप सारं राहतं आणि त्याच्यामुळे दिवस कुठं जातो कळत नाही. आज काही प्रमोशनचे व्हिडिओ पण करायचे आणि ते आज करणं गरजेचंच आहे, ऑलरेडी उशीर झालेला आहे. आणि अजून सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अजून मला जिमला जायचं. आता कपडे चेंज करते, हे काय अजून आलेच नाहीत क्रिकेट खेळून, हे येतील त्यावेळेला मग जिमला जायचे. आणि परत एकदा जिम हे सगळं मध्यंतरी सगळंच बंद झालेलं टाईममुळं, पण आता सगळं चालू केले. हे म्हटले नाही करायचंच, कंटिन्यू करायची जिम, तर आता केली चालू. आता बघू किती दिवस नाटक चालतंय जिमचं तरी. <laughs> तर बघा आता जवळपास सगळं माझं घरातलं काम वगैरे आवरले. आणि शंभू मी ॲक्च्युली मध मी काय होतं आता हल्ली डेली ब्लॉग नसतात तर मी विसरून जाते. अरे देवा, रांगोळीवरती हळदी कुंकू टाकायचं राहिला. बरं देवी काय होतं, मी डेली ब्लॉग न आता करत नाही तर ते विसरून जाते. तर मध्यंतरीच दाखवायचं राहून गेलं, घरातलं सगळं काम वगैरे आवरलं. आता वाजत आलेत अडीच आणि शंभूचं स्कूल सुटलं पण पण अचानक ठरलं आमचं, मी ह्यांनाच म्हणत होते तुम्ही जावा तुम्ही जावा, पण काही गोष्टी घ्यायच्यात त्याच्यामुळं आणि काही रील पण काढायच्यात, तर त्याच्यामुळे हे म्हटले नाही तू पण चल म्हणून मग मी आवरत बसले. त्याच्यात नादात खूप सारा उशीर झाला हाय ना. आणि हे कढई घेऊन अशा पद्धतीने येत आहेत <laughs> डोक्यावर. तर कढई ह्याच्यासाठी की मी डीमार्टमधून कढई आणलेली पण आहे ना ती इंडक्शन इंडक्शन हा मुसलमानांची वाटते.
ह्याची टोपी भारी वाटते.
<laughs> चला की. तर ते राहिलेली कढई ती इंज इंडक्शनवरती चालत नाही जर्मलची, म्हणून मग म्हणलं ती देऊन स्टीलचीच आणूयात. ह्या हिशोबाने आता निघालोय. शंभू तुला ओरडत असेल जाम. कार्ड घेतलं का शंभूचं?
हा घेतले.
हां ठीक आहे, तर चला.
ए किती चाकू घेणार आहे तू? आणि आणि तू चाकू घेताना माझ्याकडे का बघतीये?
खूप सारे विषय काय चालतंय का नाही चेक करायचंय. तर विषय असा आहे की ह्यांनी डीमार्ट मध्ये ना काहीतरी कटिंगला ठेवलं पाहिजे, कांदा बटाटा टोमॅटो.
मग तू
चाकू चेक कसा करायचा मोठा प्रश्न आहे बोटावरती.
आता गेल्या वेळेस नेलेला
हा गेल्या वर्षी गेल्या वेळेस नेलेला हा सवाला बाद झाला आणि ते बाद निघालाच, हा उपयोगच नाही होते.
बाद म्हणजे त्याचा उपयोग नाही होत, चिरतच नाही त्याने काय.
आता मी दुसरा बघते. हा सवाल असं वाटतंय चांगला आहे, पण ह्याला काय धारबीर लावायला लागते का काय माहिती, का घेऊ हाच असंच घ्यायचं का?
हम्म यूज करून बघ, धर धर यूज कर, कर यूज.
हा ते माझ्या हातावर करते.
<laughs> हां सही आहे. आता
आणि मी नोटीस केलं हिथं जे प्लास्टिकचे ट्रे आहेत ना सगळ्यांनी हिथं चेक ह्याच्यावर चेक केले असं करून.
सगळ्यांनी ह्याच्यावर चेक केले.
घेऊ हाच घेऊ आता असं काय.
हम्म, ठीक आहे घे चल, कुठला तरी घ्यायचंच आहे आपल्याला काय.
हम्म. तर विषय असा आहे की मी जी कढई आणलेली ना ती काही एक्सचेंज होतच नाहीये, ती पण ठेवायला लागते. आणि इंडक्शन वरती आता मी बघते स्टीलची कढई, स्टीलची तिकडे बघितली, यावं इकडं भेटली इथं आहे, पण आहे ना ती लय मोठी आहे.
हम्म. भेटली तर चांगलं आहे, नाहीतर हम्म.
हो का इथं
हम्म. कुठे?
स्टीलची कढई आहे पण ही लईच मोठी आहे, म्हणजे दोन माणसांच्या स्वयंपाकाला ती तळालाच राहील ह्याच्यात भाजी.
हा, ही लय मोठी आहे रे.
आणि ती मी लास्ट टाइम नेलेली ना, ती छोटीशी छान होती, पण ती जर्मलची असं विषय आहे ते.
हम्म. घे बघ कुठली तरी.
तर बघा आता जवळपास साडेआठ वाजलेत आणि आज चक्क मम्मी आणि पप्पा आलेत घरी. शंभूचं चाललंय पीनट बटर खायचं. आणि तुम्ही बघा ज्या गिफ्टच्या ब्लॉगमध्ये बघितलेली एक मला मशीन रिसीव्ह झालेली, ह्याच्या आधी पण मी ह्याच्यात बरंचसं काय काय बनवलंय, पण त्यावेळेला दाखवलं नव्हतं. तर एअर फ्रायरची मशीन आहे आणि त्याच्यामध्ये आहे ना सध्या तरी फ्रेंच फ्राईज बनवायला टाकलेत, तर छान होतात क्रंची क्रंची. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे थोडंसं सुद्धा किंचित सुद्धा ऑइल टाकायची गरज नाहीये, फक्त एअरनीच ते फ्राय होतात, हवेनीच फ्राय होत आहेत. तर आता फ्रेंच फ्राईज केलेत आणि त्याच्यानंतर आता बाकीचं स्वयंपाक करायची. तर मी पीठ वगैरे मळलंय, तर जेवणात काय आहे आजचा स्पेशल मेनू ते तुम्हाला कळेलच. चला फ्रेंच फ्राईज रेडी आहे, त्याच्यावरनं मी लाल तिखट आणि मीठ टाकले. शंभू कसे झालेत? कच्चं नाही लागत का?
नाही, पण तळलेलं भारी लागतं घ्यायच्यापेक्षा.
हा ह्याच्यापेक्षा मग आता हे हेल्दी झालं ना तळलेल्यापेक्षा, बिना तेलाचं किंचित सुद्धा तेल नाही ह्याला. <laughs>